Good morning. Good morning.
चला स्कूलला निघायचं आता पटापट.
Bye.
Bye.
Bye. Bye bye. Bye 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 bye. Bye. आपल्या हंडीला ते छोट्या. नंतर थ्री.
कोणता ग्रेटर दॅन आहे ह्याच्यात?
इकडं आणि इकडं जे मोठं आहे ते लिहायचं, टिक मार्क करायचं असं.
हो, पण ह्याच्यात आता टू आणि थ्री मधलं कोणतं बिग आहे? व्हेरी गुड, करा.
थ्री फोर मधला आता फोर करेक्ट आहे.
Very good.
आणि फाय आणि फोर मधला आता
कुठे एवढं एवढं का बरं आज एवढा आनंद का बर?
डान्सिंग जान डान्सिंग जान डान्सिंग डान्सिंग जान डान्सिंग जान डान्सिंग जान डान्सिंग जान डान्सिंग जान.
आज इतका आनंद का बर? कुठे निघालात सांग पटकन, एवढा का बर आनंद?
कारण की कोणत्या तिथं खेळायला भेटलं आम्हाला.
म्हणून मग मस्ती मस्ती घातलात परत तर उद्या मग परत कॅन्सल, चालेल का?
हं, डान्सिंग नाही तुला तुम्हाला मग मी आम्ही आणणारच नाही, आम्ही आम्ही जाणार नाही.
मग आज मस्त मस्त
चालेल का?
चालेल का? काय चालेल का? हा, म्हणून आज व्यवस्थित.
छान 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 छान.
तुमच्या कशामध्ये कोण आलं होतं?
डकेमध्ये तो आधीचा पदेश न पदेदोष नव्हता का?
कशामध्ये?
पदेदोष
पडेडश. कोण पडेडश?
अगं आधीचा तो
कोण?
तो आधीचा
नाही माहिती.
अगं ते
कशामध्ये आलाय पण?
Day care.
Day care नसतं ते, day care.
day Care.
Day care असं असतं ते, डे केअर नसतं ते.
डे केअर. डे केअर म्हणलं तर काय होतं ते?
चुकतं ते. मग आज हॅप्पी का?
त्याचं नाव दिलंय की एकदम बालोबा.
आज हॅप्पी का?
हा
सायकल घेऊन निघायचं?
हा हम्म.
हम्म?
हम्म.
चला.
तू नंतर ये हा, कारण की तू या हातात जास्त मला पायाला लागलं तर तुटेल पाय.
ओ बर,
हा, कारण की तू सगळ्यात पहिला जाशील.
थांब इकडे एक मिनिट.